नाशिकमध्ये MD तस्करी करणाऱ्या छोट्या भाभीच्या गुन्ह्याचा तपास पुन्हा सुरू झाल्यानं खळबळ उडालेल्या या प्रकरणात एका पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. Yuvraj Patil असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. दरम्यान युवराज पाटीलनं Chhoti Bhabi आणि इतर संशयित आरोपींशी फोनवरून संभाषण केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. 2023 पासून Drug Mafia Lalit Panpatil आणि Chhoti Bhabi प्रकरण चर्चेत आहे. या संदर्भात तपास सुरू आहे.
बऱ्याच आरोपींच्या संपर्कात असलेले काही नंबर जे मिळालेत, त्या नंबरमध्ये एक आपल्या पोलीस कर्मचाऱ्याचा नंबर मिळून आला आणि विशेष म्हणजे एका गुन्ह्यातील जवळपास तीनही आरोपींशी खूप मोठ्या प्रमाणात त्याचं संभाषण कॉल दिसून आलेत. गोवंश हत्या प्रकरणी जे गुन्हे दाखल होतात तर त्यातील आरोपींबरोबरही त्याचे कॉल असल्यामुळे सुरुवातीला त्याला ड्रग्ज प्रकरणातील एका गुन्ह्यात आरोपी करण्यात आलेला आहे.